नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवकाली 24 क्विंटल, किमान दर 6100 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवखाली 5 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 870 क्विंटल, किमान दर 5675 रुपये, कमाल दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 5950 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 201 क्विंटल, किमान दर 5499 रुपये, कमाल दर 5975 रुपये, सर्वसाधारण दर 5670 रुपये. कृषी आवकाली 207 क्विंटल, किमान दर 5800 रुपये, कमाल दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 5950 रुपये.